नमस्कार, आमची कलाकारीमध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण एकादशी निमित्त उपवासाची थाळी करणार आहोत. उपवास म्हटलं की साबुदाणे आणि शेंगदाणे हे समीकरण आलंच, पण आपण मात्र आजच्या थाळीमध्ये शेंगदाण्यांचा अजिबात वापर करणार नाही आहोत. साबुदाणे आपण अगदी किंचित वापरलेले आहेत, पण साब शेंगदाणे मात्र आपण अजिबात वापरणार नाही आहोत. शेंगदाण्याचा बऱ्याच जणांना त्रास होतो, उपवास असतो आणि आपण त्याच्यामध्ये शेंगदाणे खातो तर शेंगदाण्यामुळे बऱ्याच जणांना ॲसिडिटीचा वगैरे त्रास होतो. म्हणून आज आपण शेंगदाणे विरहित अशी उपवासाची थाळी करणार आहोत. थाळीमध्ये बरेच पदार्थ आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ कदाचित थोडासा मोठा वाटू शकतो तुम्हाला, पण पदार्थ सगळे वेगळे आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, ही थाळी करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. चला, थाळीमध्ये बरेच पदार्थ आपल्याला करायचे आहेत, पटापट आपण सुरुवात करूया. हे बघा, इथे मी काही जिन्नस घेतलेले आहेत. हे आहेत वरीचे तांदूळ, साबुदाणे आणि दही. हे बघा, हे आहेत वरीचे तांदूळ म्हणजेच भगर. हे मी एक वाटी भरून भगर घेतलेली आहे आणि इथे अगदी दोन चमचे असे साबुदाणे घेतलेले आहेत. मी साबुदाण्यांचा अगदी थोडासा वापर करणार आहोत आपण. हे आहे दही, थोडंसं आंबट आहे, हे दही आपण अर्धी वाटी घेतलेलं आहे. आता प्रथम आपण हे साबुदाणे थोडेसे भाजून घेणार आहोत. मंद आचेवर आपल्याला साबुदाणे भाजायचे आहेत. हे बघा, पॅनमध्ये मी आता हे साबुदाणे भाजते आहे. मंद आचेवर अगदी दोन तीन मिनटं आपल्याला हे साबुदाणे भाजायचे. थोडे असे ते कुरकुरीत झाले ना की काढून घ्यायचे. हे बघा, हे साबुदाणे आता आपण भाजून घेऊया. झालेले आहेत साबुदाणे भाजून, आपण आता हे काढून घेऊया. आणि त्याच पॅनमध्ये मी आता थोडंसं जिरं घेते, ते पण आपण भाजून घेणार आहोत. जिरं देखील आपल्याला या पदार्थासाठी लागणार आहे. तर हे अगदी एक चमचाभर साधारण जिरं मी घेतलेलं आहे. हे बघा, साबुदाणे आणि जिरं आपलं भाजून झालेलं आहे. आता आपण हे सगळं साहित्य मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. हे बघा, मिक्सरमध्ये मी आता हे वरीचे तांदूळ घालते आणि साबुदाणे आणि जिरं जे आपण भाजून घेतलेलं होतं ते घातलेलं आहे. आता आपण हे सगळं ह्याची पावडर करून घ्यायचे, बारीक आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. ही बघा, पावडर आपली तयार झालेली आहे, एकदम पीठ नाही आहे. हे आता आपण दही घालूया त्याच्यामध्ये. दही घालून आपण आता पुन्हा हे फिरवणार आहोत. हे बघा, मस्त आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. हे बघा, एकदम छान बारीक झालेलं आहे, जसं आपल्याला हवं आहे तसं झालेलं आहे.
हे बघा, मी आता हे एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे सगळं मिश्रण आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी टाकून फिरवून घेतलं आहे आणि ते पाणी आपण या मिश्रणामध्ये घालणार आहोत. आपल्याला हे थोडं पातळसर करायचं आहे. हे बघा, हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घेते आणि आपण हे झाकून ठेवून देणार आहोत. अर्ध्या तासासाठी आपल्याला हे ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण बाकीचे सगळे पदार्थ करणार आहोतच. हे बघा, हे मी आता बाजूला ठेवून देते. आता मी इथे ह्या फणसाच्या आठळ्या घेतलेल्या आहेत. हे बघा, फणसाच्या बिया घेतलेल्या आहेत, सुकलेल्या बिया आहेत ह्या. मध्यंतरी फणस आणलेला होता तर त्याच्या बिया मी काढून आणि सुकवून ठेवलेल्या होत्या, त्या ह्या बिया आहेत. काजू मी घेतलेले आहेत, एक पंधरा सोळा काजू असतील तर ते पाण्यात भिजत घातलेले आहेत काजू. आणि हे एक चमचा तीळ घेतलेले आहेत, सफेद तीळ घेतलेले आहेत एक चमचा. थोडंसं ओलं खोबरं घेतलेलं आहे खवणून. हे बघा, इथे मी पाण्यामध्ये चार पाच काजू भिजत घातलेले आहेत आणि मिरच्या भिजत घातलेल्या आहेत. हे बघा, ह्या शंकेश्वरी मिरच्या आहेत, त्या मी भिजत घातलेल्या आहेत. आता आपण मिक्सरमध्ये ह्याची वाटण करून घेणार आहोत याचं. हे बघा, आलं मी दाखवायला विसरलेले, थोडंसं आलं देखील घेतलेलं आहे आपण. खोबरं आणि आलं आता आपण मिक्सरमध्ये घालूया. आपल्याला एक छान वाटण तयार करायचं आहे. तीळ देखील घालते आहे मी आणि हे काजू जे भिजत घातलेले मिरच्यांबरोबर ते देखील घालते. आता ह्या मिरच्या घालते आणि हे सगळं मस्त आपण मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त आपलं वाटण तयार झालं आहे. इतका सुंदर सुरेख असा रंग आलेला आहे. हे बघा, मस्त आपलं वाटण तयार झालेलं आहे. हे बघा, गॅसवर मी एक कुकर गरम करत ठेवलेला आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये तूप घालणार आहोत. चितळेचं तूप मी इथे घेतलेलं आहे, ते आता आपण कुकरमध्ये घालूया. फोडणीसाठी आपण तुपाचा वापर करतोय. हे बघा, आता तूप गरम झालेलं आहे, जिरं घातलेलं आहे, कढीपत्ता घालतीये आणि आता हे जे वाटण आपण करून घेतलेलं होतं ते घालूया. मस्त मिरची, काजू, तीळ ह्याचं हे आपण वाटण करून घेतलेलं आहे. रंग बघा वाटणाचा काय सुरेख आलेला आहे. आता हे वाटण सगळं छान तुपामध्ये परतून घ्यायचंय. मस्तच एकदम घमघमाट येतोय. हे बघा, मस्त आपलं वाटण परतून झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये मीठ घालूया. भाजीला जेवढं मीठ लागणार आहे तेवढं मी आता हे घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा छान परतून घ्यायचं आहे. आता आपण आठळ्यांच्या फोडी करून घेतलेल्या आहेत, तुकडे करून घेतलेले आहेत आणि काजूचे पण दोन तुकडे केलेले आहेत मी. हे बघा, आठळ्या पण आता कापून झालेल्या आहेत आणि काजू पण. आता हे आपण वाटणामध्ये घालूया. हे बघा, आणि छान परतून घ्यायचं आहे. एक दोन तीन मिनटं आपण हे परतून घेणार आहोत. सगळा मसाला त्याला लागला पाहिजे.
हे बघा, छान असं परतून झालेलं आहे. आता मिक्सरमध्ये मी पाणी घातलेलं आहे आणि ते पाणी आपण ह्या भाजीमध्ये घालणार आहोत. हे बघा, भाजी शिजण्यासाठी जेवढं पाणी आवश्यक आहे तेवढं आपण घालणार आहोत. खूप काही पातळ रस्सा भाजी करायची नाही आहे आपल्याला. हे बघा, फणसाच्या बिया शिजायला जरा वेळ लागेल म्हणून थोडंसं पाणी घातलेलं आहे जास्त. आता आपण ह्याच्यात तीन चार शिट्या करून घेणार आहोत. हे बघा, भाजी आपली तयार होतीये, शिट्या झालेल्या आहेत. चला आता आपण दुसऱ्या पदार्थाची तयारी करूया. हे बघा, हे जे आपण मिश्रण मगाशी भिजत ठेवलेलं होतं ते आता आपण ह्याचे पोळे करणार आहोत. मीठ घालतेय मी त्याच्या चवीनुसार. हे बघा, आता हे पुन्हा सगळं छान मिश्रण मिक्स करून घ्यायचंय. हे बघा, गॅसवर मी एक पॅन गरम करत ठेवलेला आहे, त्याला थोडंसं तूप लावूया आपण आणि आता पोळे करूया. हे बघा, एक चमचाभर मिश्रण मी तव्यावर घातलेलं आहे. पहिले दोन तीन पोळे जरा आपले असे खराब येतात, पण नंतरचे छान होतात. हे बघा, ह्याला काय जाळी सुटलेली नाही आहे. हे बघा, पोळा आपला तयार झालेला आहे. दुसरा पण आपण पोळा घालणार आहोत. असे मी आता बाकीचे सगळे पोळे करून घेणार आहे. हे बघा, आजच्या थाळीतला गोड पदार्थ आता आपण करणार आहोत. हे बघा, केळी घेतलेली आहेत मी इथे. आज आपण भरलेली केळी करणार आहोत, गोड केळी. हे बघा, दोन केळी घेतलेत. इथे मी वाटीमध्ये ओला नारळ घेतलेला आहे आणि हे आहेत खजुराचे काप. खजुरातले बिया काढून त्याचे बारीक काप करून घेतलेले आहेत. आणि हे आहेत काजू, काजूचे पण बारीक काप केलेले आहेत. बेदाणे घेतलेले आहेत थोडेसे, बदामाचे थोडे काप करून घेतलेले आहेत. आणि हे आहे अंजीर, अंजिराचे देखील आपण छोटे छोटे असे तुकडे केलेले आहेत. हे बघा, गोड आपण दुसरं काही वापरणार नाही आहोत त्याच्यामध्ये, साखर किंवा गूळ. पिस्त्याचे पण काप घेतलेले आहेत. आता हे सगळं साहित्य आपल्याला एकत्र करायचं आहे आणि ही केळी आपण कापून घेणार आहोत. भरल्या वांग्यासाठी जसं आपण वांगं कापतो तसंच हे केळ्याचे दोन तुकडे करून त्याला चिरा करून घ्यायचे आहेत. हे बघा, वाडग्यामध्ये मी सगळं साहित्य आता काढलेलं आहे आणि ते हाताने छान कुस्करून घ्यायचं आहे. अंजीर आणि खजूर, बेदाण्याचा गोडवा सगळा ह्याच्यामध्ये उतरायला हवा, असं हे छान कुस्करून घ्यायचं आहे, कारण आपण गूळ साखर काहीच वापरणार नाही आहोत. तरी पण हे केळी खूप सुंदर लागतात. वेलची पावडर घातलेली आहे थोडीशी. हे बघा, केळ्याचे मी हे काप करून घेतलेले आहेत. हे बघा, अशा चिरा मारून घ्यायच्या आणि ह्याच्यामध्ये आपण आता सगळं ते मिश्रण भरणार आहोत. हे मिश्रण सगळं आता आपण केळ्यामध्ये भरून घेऊया.
हे बघा, गॅसवर मी एक पॅन ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण तूप घेतलेलं आहे, दोन चमचे तूप घेतलेले आहे. आता हे केळी जी भरलेली आहेत ती आपण तुपामध्ये छान अशी तळून घेणार आहोत. हे बघा, ही सगळी केळी मी आता तुपामध्ये लावून घेते. हे बघा, आणि हे जे उरलेलं मिश्रण आहे ते पण आपण वरती घालणार आहोत. खूप सुंदर लागतो हा पदार्थ, मला तर खूप आवडतात ही भरलेली केळी. हे बघा, आता ही खालच्या बाजूने छान सोनेरी रंगावर भाजून झालेली आहेत. आता आपण परतवून घेऊया सगळी केळी. हे बघा, मस्त असा खमंग घमघमाट येतोय ना ह्याचा, गोड खूप छान असा सुगंध आणि मस्त दरवळ पसरलेला आहे घरामध्ये सगळीकडे. हे बघा, आपली आता ही भरलेली केळी तयार झालेली आहेत. आता आपण इथे गॅसवर एक भांडं ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तूप घातलेलं आहे दोन चमचे. ह्या मिरच्या मी तळून घेणार आहे आधी, तुपामध्ये ह्या मिरच्यातून तळून घेते. हे बघा, मिरच्या आपल्या तयार झालेल्या आहेत. हे बघा, आता आपण ह्याच भांड्यामध्ये पदार्थाला सुरुवात करूया. जिरं घातलेलं आहे मी फोडणीला, मिरच्यांचे तुकडे घातलेले आहेत आणि कढीपत्ता घातलेला आहे. छान आपली खमंग फोडणी झालेली आहे. आता ह्या बटाट्याच्या काचऱ्या घालायच्या आहेत आणि छान परतून घ्यायचं आहे सगळं फोडणीमध्ये. बटाटे छान परतून घ्यायचे आहेत. आता आपण झाकण ठेवून एक वाफ काढूया. हे बघा, वाफ काढलेली आहे, एक वाफ झालेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये वरीचे तांदूळ घालणार आहोत. हे धुतलेले वरीचे तांदूळ मी घालते. वरीच्या तांदळाचा भात करतोय आपण. मीठ घातले चवीनुसार. फोडणी घातली ना की हा वरीचा भात खूप सुंदर लागतो. थोडा असा मऊ शिजवायचा. हे बघा, पाणी घालूया आपण आता. थोडं पाणी जास्त घालायचं म्हणजे छान मऊ असा भात हा शिजतो आणि मग तो खायला बरा वाटतो. सुका सुका असेल ना तर तो खायला जरा कंटाळा येतो, पण मऊ झाला की छान लागतो. हे बघा, मस्त उकळी फुटलेली आहे आता. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये दही घातलेलं आहे. थोडीशी साखर घालते मी चवीनुसार, मीठ घालूया चवीनुसार आणि आता हे छान फिरवून घेऊया. हे बघा, मस्त आपलं वरीच्या तांदळाला छान वाफ आता काढून घेऊया. हे बघा, मी भांड्यात ताक काढून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातली आहे. इथे आपण फोडणीच्या भांड्यामध्ये जिरं घातलेलं आहे, तुपामध्ये मिरच्या घातलेल्या आहेत, कढीपत्ता घातलेला आहे आणि आता ही फोडणी आपण ताकावर देणार आहोत. ही आपण फोडणीचं ताक करतोय. पटकन झाकण ठेवायचं आहे त्याच्यावर. हे बघा, फोडणीचं ताक तयार झालेलं आहे. हे बघा, सगळे पदार्थ आपले छान अच्छे तयार झालेले आहेत. आता आपण थाळी वाढायला घेऊया. हे बघा, मस्त हे पोळे आपले तयार आहेत वरीच्या तांदळाचे. फोडणीचं ताक आहे मस्त आणि हे वरीच्या तांदळांचा भात आहे मऊ मऊ. ही आहे फणसाच्या आठळ्या आणि काजूची भाजी.
मस्त रंग दिसतोय. आणि ही आहेत आपली मस्त खमंग अशी भरली केळी. चटणी केलेली आहे मी, ओल्या नारळाची चटणी केलेली आहे. तोतापुरी आंबा आहे तो पण आपण वाढणार आहोत. हे बघा, प्रथम आपण भाजी वाढूया. हे बघा, भाजी कसं मस्त दिसते एकदम, रंग किती सुंदर आलाय भाजीला. फोडणीचं ताक, चटणी, ओल्या नारळाची, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घालून कढीपत्ता घालून केलेली चटणी. ही आहेत भरली केळी. वरीच्या तांदळाचा भात आपण मूद घालूया. हे आहेत वरीच्या तांदळाचे पोळे. मस्त जाळी सुटली आहे बघा, नंतर खूप छान जाळी सुटली. मिरच्या तळलेल्या आणि आंबा. ही अशी आपली आजची उपवासाची थाळी तयार झालेली आहे. बघा काय भारी भारी दिसतायत सगळे पदार्थ, एकदम खूप सुंदर अशी आपली थाळी तयार झालेली आहे. मला तर कधी आता जेवायला बसते असं झालेलं आहे. हे बघा, सगळेच पदार्थ एकदम सुंदर झालेले आहेत. तुम्ही ही थाळी नक्की करून बघा. हे बघा, मस्तच दिसते ना आपली थाळी. आजची ही उपवासाची थाळी आहे ना, ती तुम्ही पोटभर जेवू शकता, कारण शेंगदाणे आपण वापरलेले नाही आहेत, त्याच्यामुळे नक्कीच तुम्हाला ही त्रासदायक होणार नाही आहे. ह्यातले कोणतेही पदार्थ त्रासदायक नाही आहेत, त्याच्यामुळे भरपेट खा. म्हणतात ना, एकादशी आणि दुप्पट खाशी, खा खा भरपूर खा. पण कमेंट करायला अजिबात विसरू नका. तुम्हाला आजच्या थाळीतले पदार्थ कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा आणि जास्त कोणता पदार्थ आवडला ते देखील कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा आणि हो, चॅनलवर जर कोणी नवीन असतील तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल बटनवर क्लिक करा, म्हणजे माझे असेच छान छान नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पटकन पोहोचतील. धन्यवाद.